बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं भंते, भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलंग देतमे भन्ते द्वितीयं पियोकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलंग धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं अहंगे त्रिशरेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यं पि धम्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादावेरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 थंग कुसुम संथति कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय वदनंगनंतगुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके चूपे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलोमाधीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामिती ठानेसु ठाने सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये निषिनो वस भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते पूजिता पिते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा बोधिराजानमस्ते इथे सौ भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी सत्ता मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරනං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාද පර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो सन्निशिन्नो वरबोधी मूले मारन ससयना विजत्वा विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही अपनायको पच्यतंग वेदी तभो धम्मं धम्म जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नासे धम्मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं धंमो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं सङ्क्तिविधोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतु तं मम किं किञ्चिरथनं लोके विद्यति विविधापथु रथनं धम्म समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे अस्थाङ्गिको वर्यपथो जनानङ्गमुक्खापवेशा उजुकुवमगो धम्मायं सन्तिकरोपनीथो नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्तारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुणय्यो पाहुनयो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं पुयङ्खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पचुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथि मे शरणं आयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतिविधोत्तमं संज्ञयो फलितो दोषो सङ्गो कमतुतं मम यङ्किञ्चिरथनं लोके विद्यते विविधापथुः रथनं सङ्ग समानत्थि तस्माश्वत्थि भवन्तु मे संगो विशिद्वदिनीयो सबमलपहनियो गुणे गुणखि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म पटिपथिया बुद्धं हिमाय इमाय धम्मानु धम्म इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया देवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा भवतु राजको सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा विद्यापथी ज्ञान सखलविद्यापथी ज्ञानसत्तसंगती शास्त्रीशनमती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वातसज्ञा शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरण संघासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन धर्माचे प्रयोजन काय धम्माचे प्रयोजन काय ती प्रयोजने एकच आहेत का भिन्न आहेत या दोन प्रश्नांची उत्तरे बुद्धांच्या सुनखत आणि पोटपाद या ब्राह्मणांपासून बरोबर झालेल्या संवादात आढळतात एकदा भगवान मल्लांच्या अनुपीय या नगरात राहत होते त्या प्रसंगी एके दिवशी अगदी सकाळी चिवरे धारण करून हातात भिक्षापात्र व दुसरे चिवर घेऊन त्यांनी भिक्षाटनासाठी नगरात प्रवेश केला रस्त्यात त्यांना असे वाटले की भिक्षेसाठी इतक्या सकाळी जाणे योग्य नव्हे म्हणून परिव्राजक भग्गवा यांच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले भगवंतांना पाहून भग्गवा उठला आणि अभिवादन करून म्हणाला भगवान या आसनावर बसावे भगवान बसल्यावर भगवा एका लहान आसनावर बसला आणि भगवंतांना म्हणाला काही दिवसांपूर्वी सुनखत लिच्छवी मजकडे येऊन म्हणाला मी अलीकडे तथागतांचे शिष्यत्व सोडले असून त्यांचा शिष्य म्हणून त्याचकडे राहत नाही सुनखताचे म्हणणे खरे आहे काय भगवंतांनी उत्तर दिले होय सुनखत लिच्छवी जे म्हणतो ते खरे आहे सुनक्कत मला ते म्हणाला त्यानंतर मी त्याला विचारले सुनक्कत तू माझ्याबरोबर रहा आणि माझा शिष्य हो असे मी कधीतरी तुला म्हणालो होतो काय सुनक्खताने मला उत्तर दिले नाही तुम्ही कधीच तसे मला सांगितले नाही मी त्याला विचारले आणि तू तरी असे कधी मला मनाला होतास काय की शिष्य म्हणून मी भगवंतांच्या छत्राखाली राहीन नाही भगवान नाही नंतर मी त्याला विचारले जर मी तुला सांगितले नव्हते आणि तूही विचारले नव्हतेस तर मग सोडून जाण्याची भाषा तू करतोस याचा अर्थ काय वेड्या यात दोष तुझा की माझा पण भगवान आपण सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरील असे चमत्कार मला करून दाखवित नाही सुनखत बोलला अरे सुनखता मी तुला असे कधीतरी म्हटले होते काय की तू मला गुरु म्हणून स्वीकार कर आणि मी तुझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवीन नाही भगवान तुम्ही असे कधीच आश्वासन दिले नव्हते तू कधीतरी आपला असा विचार मजपाशी व्यक्त केला होतास काय की मी भगवंतांचे शिष्यत्व स्वीकारेन कारण तसे केल्यास ते माझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवतील नाही भगवान नाही जर मी तसे बोललो नसेल आणि तसा तूही बोलला नसशील तर वेड्या माणसा मला सोडून जाण्याच्या तुझ्या भाषेचा अर्थ काय तुला असे वाटते काय की माझ्या धम्माचे प्रयोजन असामान्य चमत्कार करून दाखविणे अथवा न दाखविणे हा आहे माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करून शकत नाही हे आहे काय भगवान असामान्य चमत्कार करून दाखवा अथवा दाखवू नका तथागताच्या धम्माचे उद्देश धम्मानुसार जो आचरण करतो त्याच्या दुःखाचा परिहार होऊ शकतो हा आहे सुनख जर धम्माच्या उद्देशाच्या दृष्टीने पाहता असामान्य चमत्कार केले न केले तरी त्याचे महत्त्व नाही तर मग तुला चमत्कार प्रदर्शनाचे एवढे महत्त्व का वाटते या सर्व प्रकारात दोष तुझ्याकडे येतो भगवान परंतु आपण मला जातीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडवीत नाहीत सुनकथा मी तुला कधीतरी असे म्हटले होते काय की तू माझ्या शिष्य हो आणि तुला मी जातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवीन नाही भगवान नाही किंवा तू तरी मला असे कधी म्हणाला होतास काय की तुम्ही मला वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवा म्हणजे मी तुमचा शिष्य बनेन नाही भगवान नाही जर मी ही तुला तसे आश्वासन दिले नव्हते आणि तूही तशी मागणी केली नव्हतीस मग हे वेळ्या माणसा मला सोडून जाण्याची भाषा करतोस याचा अर्थ काय माणसाचे पाप नाहीसे करण्यासाठी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन आहे असे तुला वाटते काय माझ्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे नव्हे काय भगवान वस्तुजातीचा आरंभाचा साक्षात्कार घडविला अथवा न घडविला तरी तो तथागतांच्या धम्माचा उद्देश नाही तथागतांच्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करील तो आपल्या धम्माचा दुःखाचा परिहार करू शकतो हे आहे सुनखत जर धर्माच्या उद्देशाच्या दृष्टीने जातीचा आरंभाचा साक्षात्कार घडविला वा न घडविला हे जर महत्त्वाचे नाही तर मग तुला तरी त्या साक्षात्काराची आवश्यकता काय आहे या संवादावरून स्पष्ट होते की धर्म या कल्पनेत वस्तुजातीचा आरंभाचा साक्षात्कार याला महत्त्व आहे धम्माचा कल्पनेत ते नाही बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूयात स्वपापस् अकरणं कुशलस्य उपसम्पदा सचित्तपर्योदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहु भासति यौ च पम्पीसुतवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो होति हो, यो यो धम्मनफमजति नथि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन होतु मे जयमङ्गलं नथि मे शरणं आयम् धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन हो तु मे जय मङ्गलं नथि मे शरणङ्गायं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन हो तु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि